मला हे कुपन दिलं, प्रत्यक्षात खरं वाटत नव्हतं, पण आता कुपनवर मी वाचलं गुरुदेव दर्शन कुपन. तर अशा रीतीनं आज 4:30 वाजता माझी श्री श्री रविशंकर गुरुजीसोबत भेट ठरलेली आहे. आणि माझं विशेष म्हणजे की मी त्यांचा कुठलाही कोर्स केलेला नाही, तरी डायरेक्ट त्यांनी दर्शन देणं किंवा भेट देणं हाही फार मोठा मला एक मनोबल वाढवणारा कार्यक्रम वाटतो. आणि माझी भूमिका मी सकाळपासून ध्यान केलं आणि ती मिनिमाइज केली की गुरुजी 17 सप्टेंबर रोजी नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे, यावर्षी टोकन डिक्लेअर करा तप सेवा सुमिरन वर्ष 17 सप्टेंबर, आणि पुढच्या वर्षी जागतिक दर्जाचा कार्यक्रम आपण डिक्लेअर करूया. आणि त्यामुळे मी मुरड घातली, कारण गुरुजी एवढ्या मोठ्या संसारात अडकलेले आहेत की त्यांचे लाखो अनुयायी हे जर महात्मा गांधी झाले तर ते कसे जगतील, म्हणून मी तो विचार बाजूला ठेवला.